महिला दिनाचे औचित्य साधून वनपरिक्षेत्र वडूज व प्रयास सामाजिक संस्थेच्या मदतीने महिलांच्या हस्ते वृक्षारोपण कार्यक्रम उत्साहात संपन्न. बेटी बचाओ व बेटी पढाओ व महिला दिनाचे औचित्य साधून वनपरिक्षेत्र वडूज व प्रयास सामाजिक संस्था वडूज यांच्या संयुक्त विद्यमाने वडूज वनक्षेत्रात वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. वडाच्या झाडांचे व अनेक प्रकारची फळांची, फुलांचीही झाडे या वनपरिक्षेत्रात लावलेली आहेत. त्यामुळे हा परिसर काही दिवसात बहरलेला दिसेल. या वृक्षारोपण कार्यक्रमासाठी वडूजच्या नगराध्यक्षा मनीषा काळे, अनेक मान्यवर महिलांची उपस्थिती होती.
काल 8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन होता. आंतरराष्ट्रीय महिला दिन आणि बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेच्या अनुषंगानं आपण वडूज वनपरिक्षेत्रामध्ये वडाचे आणि इतर झाडांचे वृक्षारोपणाचा कार्यक्रम वडूज नगरपंचायतीच्या अंतर्गतच एक वडूजचं राखीवन होतं.
तसेच प्रयास सामाजिक संस्था सदस्य यांनीही हजेरी लावली होती.
या राखीवनामध्ये आपण 1 ते 1,500 झाडं आपण लावलेली आहेत. तर हे झाडं असे आहेत, जूनच्या सुरुवातीला काही झाडं लावले आहेत, काही झाडं आपण आज लावले आहेत. आज सातारा वन विभागाच्या उपवनसंरक्षक आदरणीय आदिती भारद्वाज मॅडम, त्याच्यानंतर वडूजच्या नगराध्यक्षा मनीषा काळे मॅडम, प्रयास सामाजिक संस्थेचे चव्हाण सर, मांडवे सर आणि वडूज पंचकृषीमधील नागरिक यांच्या हस्ते आज आपण वडाच्या जवळजवळ 3 वर्ष वयाचे रोपं आपण लावलेले आहेत. याच्यासाठी झाडाचं आणि पाण्याचं सौजन्य लाभलेलं आहे. असे आपले प्रयास सामाजिक संस्थेचे मांडवे सर आणि चव्हाण सर यांचं मी खूप खूप आभार मानतो आणि त्यांचं पर्यावरणाच्या आणि वृक्षारोपणाच्या चळवळीमध्ये असंच योगदान राहावं यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मॅडमच्या मुलीला घ्या. साहेब धरून उभे राहा.
जरा जांभळीचे एक विशेष झाड बघा.
अहो देशमाने, तुम्ही उभं राहा हो.
पलीकडे एरियात लावायचं, इकडे बघा पुढं त्यांच्याकडे.
करा चालू.